नमस्कार मित्रांनो, राज ठाकरेंनी महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीत दोघा भावांमधले मतभेद महाराष्ट्राच्या हितापेक्षा महत्त्वाचे नाही आहेत अशा आशयाचं विधान केलं. तेव्हापासनं सगळी माध्यमं चेकाळल्यासारखी युती होणार, युती होणार, कधी होणार याबाबतचं त्यांचं हे सुरू झालेलं आहे. त्याच्यावर अर्थातच मनसेचे नेते, शिवसेनेचे नेते, उबाठा सेनेचे नेते सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेणं सुरू आहे. पण या घडामोडी नेमक्या कुठे जात आहेत याची स्पष्टता येईपर्यंत आपल्याला काही दिवस थांबावं लागणार आहे, कारण राज ठाकरे परदेशात गेलेले आहेत. म्हणजे हे मला नेहमी नवल वाटतं की आपल्या देशात पर्यटनासाठी एवढ्या सगळ्या जागा आहेत, पण काही लोकांना लंडनच एवढं का आवडतं? म्हणजे लंडनमध्ये असं नेमकं काय दडलंय की पर्यटनाला जायचं, थंड हवेच्या ठिकाणी जायचं तर लंडनला जायचं किंवा मग अमेरिकेत जायचं किंवा अशा कल्पना नाही. पण त्यामुळे जोपर्यंत परदेशाहून राज ठाकरे परत येत नाही तोपर्यंत या बातमीचं नेमकं काय होणार कोणाला माहिती नाही. आपली माध्यमं तोपर्यंत म्हणजे या महिना अखेरपर्यंत ही बातमी तिखट मीठ लावून तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं करत करत चालवतील. पण आज तरी कोणालाच अंदाज नाहीये की नेमकं काय होऊ घातलेलं आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे जर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राच्या हिताची सगळ्यात मोठी गोष्ट कुठली होणार असेल तर ती म्हणजे सकाळचा भोंगा बंद होणार आहे. याचं कारण एका म्यानात दोन तलवारी राहू शकतील. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतील, पण राज ठाकरे, उद्धव ठाकरे प्लस बोनस म्हणून संजय राऊत मात्र एकत्र नांदू शकणार नाहीत. याचं कारण म्हणजे राज ठाकरे यांची एकूणच स्टाईल बघता ते 2 महिन्यातनं 3 महिन्यातनं एकदा जाहीर सभेमध्ये किंवा मग कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये बोलतात, म्हणजे भूमिका मांडतात. त्याच्या अधूनमधून कोणा महत्त्वाच्या नेत्यांच्या जयंती पुण्यतिथीला, क्वचित सण समारंभाला किंवा एखादी अशी काही घटना घडली, वाद निर्माण झाला तर त्याच्यावरनं ट्विटरवरनं किंवा फेसबुक पोस्टद्वारे व्यक्त होतात. म्हणजे राज ठाकरे यांच्या व्यक्त होण्याचा रेट 15 दिवसातनं एकदा, कधी कधी महिन्यातनं एकदा असा असतो. आणि दुसरीकडे उबाठा सेनेची अशी अवस्था आहे की उद्धव ठाकरे यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की मला कशातलंच काही कळत नाही. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे जेव्हा जेव्हा व्यक्त होतात तेव्हा ते मुख्यतः टोमणे मारायला व्यक्त होतात. म्हणजे कालही त्यांनी राज ठाकरे यांना टाळी देण्याचं मान्य करताना पहिले छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या आणि महाराष्ट्र द्रोह्यांसोबत जाणार नाही वगैरे, म्हणजे टोमणा मारलाच, कारण टोमणा मारल्याशिवाय त्यांचं वाक्य पूर्ण होत नाही. आणि त्यामुळे कुठल्या विषयावर भूमिका काय घ्यायची भूमिका या सगळ्या गोष्टी त्यांनी संजय राऊतांना आउटसोर्स केलेल्या आहेत. आणि संजय राऊतांची भूमिका दर सकाळी बदलत असते, दर सकाळी त्यांची भूमिका असते. शिवसेनेत हा भोंगा तेव्हा वाजायला लागला जेव्हा राज ठाकरे पक्षातून बाहेर पडले आणि बाळासाहेब ठाकरेंचं वय झाल्यामुळे त्यांना सक्रिय राजकारणातनं एका प्रकारे निवृत्त व्हावं लागलं. म्हणजे दैनंदिन जीवनात, दैनंदिन राजकारणात त्यांचा अस्तित्व हळूहळू कमी व्हायला लागलं. उद्धव ठाकरेंच्या ताब्यात पक्ष आला तेव्हापासनं भोंगा वाजायला लागला. जसे जसे आणखीन वेगवेगळ्या नेत्यांनी शिवसेना सोडली तसा हा भोंगा आणखीन मोठा झाला आणि उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासनं हा भोंगा डायरेक्ट छतावर जाऊन दिवसातनं 5 वेळा वाजायला लागला. आता भोंग्याच्या जोडीला पिपाणी पण आलेली आहे आणि त्यामुळे रोज ऑर्केस्ट्रा ऐकल्याशिवाय महाराष्ट्रातल्या लोकांचा एकही दिवस जात नाही. आता समजा महाराष्ट्राच्या हितासाठी हे दोघे पक्ष एकत्र आले, आज संजय राऊतांची भूमिका लगेच 180 अंशातनं बदलली की आमचे राज ठाकरेंशी कशा प्रकारचे संबंध होते, मी राज ठाकरेंबरोबर काम केलेलं आहे, श्रीकांत ठाकरेंबरोबर काम केलेलं आहे, त्यांच्या उमेदीच्या दिवसांमध्ये काम केलेलं आहे, आमचे कसे मधुर संबंध होते, म्हणूनच बहुतेक राज ठाकरेंनी त्यांच्यासाठी लवंड्या, इकडे तिकडे लवंडणारा म्हणून लवंड्या अशा प्रकारचा शब्दप्रयोग केला होता. हे कदाचित त्या खाजगी वैयक्तिक मधुर संबंधांमुळेच अशा प्रकारची भाषा वापरण्यात आली होती. पण आता त्याची आठवण झाली आणि त्यामुळे जो काही निर्णय घ्यायचा तो आम्ही म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघेच जण मिळून घेतील, त्याच्यात तिसऱ्याची कोणाची आवश्यकता नाहीये. आणि मग बाकीच्या लोकांनी काय करावं त्याच्यात त्यांनी एकनाथ शिंदेचे जवळचे सहकारी नरेश म्हस्के यांना सल्ला दिला की अमित शहांच्या पार्श्वभागावर लोणी चोळत बसा. म्हणजे बघा, ही जी भाषा आहे राजकारणाचं गटार होण्याची जी भाषा, की तुमचे पक्षप्रमुख दिल्लीत आहेत, तुम्ही दरेगावात जा, दरेगावातनं दिल्लीला जा आणि दिल्लीला या सगळ्यांच्या पार्श्वभागाला लोणी चोळत बसा, हेच तुमचं काम आहे, अशा प्रकारची भूमिका. आणि अशी भूमिका दररोज घेतली जाते. मला असं वाटतं की राज ठाकरे यांच्यासाठी संजय राऊतांचा पेस हा सहन करण्यापलीकडचा आहे, कारण राजकीय पक्ष इतक्या वेगवेगळ्या विषयांवर दर सकाळी, दर दुपारी, दर संध्याकाळी वेगळी भूमिका घेणार, सकाळी बोलणार त्याच्यापेक्षा वेगळं संध्याकाळी बोलणार, अशा प्रकारच्या वातावरणात मला वाटत नाही राज ठाकरे एकत्र काम करू शकतील. आणि त्यामुळे जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कुठली होणार असेल तर हा जो सकाळचा भोंगा आहे तो पहिले बंद होईल. कारण मनसे अधिक उबाठा सेना यांच्या एकत्रित पक्षाचा किंवा यांच्या महायुतीचा, म्हणजे दोन छोट्या पक्षांच्या महायुतीचा, कारण ही युती महाच असते, त्या महायुतीचा एकमेव भोंगा असेल, भोंगा म्हणजे एकमेव आवाज असेल, तो आवाज म्हणजे राज ठाकरे असतील. कारण राज ठाकरेंना कधी बोलावं, किती बोलावं, कुठे थांबावं, बोलता बोलता भाषणालाही तुम्ही त्यांची जर एक भाषणं बघितली असतील तर भाषण सुरू केल्यावर मग कार्यकर्त्यांना सूचना करणं की इकडेच्या यांनी उभं राहू नका, खाली बसा, तिकडच्या यांनी आवाज करू नका, बोलला तर मी बोलणार नाही वगैरे, ही त्यांची स्टाईल आहे. आणि अशा प्रकारच्या वातावरणात म्हणजे जिथे प्रत्येक शब्द विचार करून बोलला जातो, मध्ये पॉज घेऊन बोलला जातो, थोडंसं ज्याला एक अनेकांना ती मिमिक्री वाटते, अनेकांना ते म्हणजे त्याला नाट्यमयता वाटते, पण ती नाट्यमयता ज्या राजकीय नेत्याला मोठ्या सभा घ्यायच्या आहेत त्याच्यासाठी ती उपयोगाची असते. पण ज्याला अशा प्रकारे मैदान गाजवायचं असतं त्याला सकाळ सकाळ 15 मिनिटाचा टाइमपास हा त्याच्यासाठी सगळ्यात मोठा अडथळा ठरू शकतो. आज उबाठा सेनेची अवस्था तीच झालेली आहे की कुठल्याही विषयावरच्या, जगातल्या कुठल्याही विषयावरच्या घडामोडींवर सकाळी 9 वाजता व्यक्त व्हायचं आणि मग माध्यमांनी प्राणपणाने ती सकाळची 9ची थुंकी झेलून दिवसभर त्या थुंकीचे डोसे घालायचे किंवा धिरडी घालायची, जे काय घालायचं ते.
अशा प्रकारच्या गोष्टी चालू शकणार नाही. मला असं वाटतं की हा जो विषय चघळायला मिळालेला आहे, त्या चघळायला विषय मिळालेल्या विषयाचं नाविन्यच तिथपर्यंत आहे जोपर्यंत या विषयामध्ये सस्पेन्स आहे. आता सस्पेन्स कुठपर्यंत असू शकतो, तर ठाकरे भावंडांच्या भेटीपर्यंत असू शकतो. आज संजय राऊतांनी असं सांगितलं की ठाकरे भावंड कशी नेहमी भेटतात, लग्नात भेटतात, कार्यक्रमात भेटतात आणि त्यांच्यात अजूनही संवाद आहे वगैरे वगैरे, आणि महाराष्ट्राचं हित कसं महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याच्यात त्यांनी एवढी पातळी गाठली की महाराष्ट्रात जसा मोरारजीभाई देसाईंचा फोटो लावला जात नाही, त्याच प्रकारे महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदींचाही देशाचे पंतप्रधान असले तरी फोटो लावला जाऊ नये, कारण महाराष्ट्र फोडण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलंय. महाराष्ट्र फोडण्याचं म्हणजे यांचा पक्ष फोडण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलंय. मला असं वाटलं देवेंद्र फडणवीस यांनी फोडला की अमित शहानी फोडला, पण शिवसेना फोडली ती नरेंद्र मोदींनी फोडली असं आज संजय राऊतांनी सांगितलं. आणि त्यामुळे अशा भूमिका घ्यायच्या, घेतल्यावर त्या 2 दिवसांनी बदलायच्या, तिसऱ्या दिवशी तिसरीच कुठली तरी भूमिका घ्यायची, यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र काम करू शकत नाही. आणि त्यामुळे हे जे काही होणार आहे ते राज ठाकरेंच्या परदेश दौऱ्यानंतर होईल. कदाचित तोपर्यंत उद्धव ठाकरे लंडनला थंड हवा खाण्यासाठी गेलेले असतील. त्यामुळे हा उन्हाळा तरी या सेना आणि मनसेच्या एकत्रित पावसाचा त्याची प्रतीक्षा करण्यात माध्यमांचा जाणार आहे. पण मुद्दा आहे की तोपर्यंत हाच विषय चघळला जाणार आहे का, कारण या दोघांशिवाय कोणालाही याच्याबाबत काही माहिती नाही आहे. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते असे आहेत की ज्यांना वैयक्तिक आयुष्यात जर निवडणूक लढवायची असेल तर एकमेकांच्या विरोधात लढवायची आहे. म्हणजे मनसेचा जे काही आज स्थानिक नेते आहेत त्यांचा सगळ्यांचा निवडणुकीत पराभव झालेला आहे, तो उबाठा सैनिकांकडनं, उबाठा सेनेकडनं झालेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनात तर काही फार प्रेम नाही आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये माध्यमांच्या जोरावर हे महायुतीचे, दोन छोट्या पक्षांच्या महायुतीचं गाणं किती वेळ वाजणार आहे, तर त्याचं उत्तर आहे दोघांच्या सुट्ट्या संपून परदेशातून येईपर्यंत हे चालणार आहे. भाजपाच्या देवेंद्र फडणवीसांनी याच्यावर प्रतिक्रिया देऊन टाकलेली आहे की दोघं एकत्र येणार असतील तर आनंदाची गोष्ट आहे, जर मतभेद मिटले असतील. म्हणजे महाराष्ट्राच्या हितासाठी एवढी 20 वर्ष मतभेद, महाराष्ट्राचं हित तेव्हा कुठे चरायला गेलं होतं माहिती नाही, पण तेव्हा जर मतभेद मिटले नसतील तर आता नेमकं असं काय झालं की प्रत्येक प्रश्नात राज ठाकरेंनी पूर्वेकडे बघितलं तर उद्धव ठाकरेंनी पश्चिमेकडे बघितलंय. गेल्या 20 वर्षात हेच दिसतंय. उद्धव ठाकरे युतीबरोबर तर राज ठाकरे शरद पवारांबरोबर, उद्धव ठाकरे शरद पवारांबरोबर तर राज ठाकरे हिंदू जननायक. हे जे चालू आहे, म्हणजे कोणत्याच विषयात दोघांची भूमिका एकसंध राहिलेली नाही आणि त्यामुळे ती जर एकसंध होत असेल तर त्याचं स्वागत करायला पाहिजे. पण याबाबत रोजची चर्चा करण्यास हाशील नाही आहे. कदाचित आपला भोंगा बंद होणार आहे याची जाणीव असल्यामुळेच ती चर्चा जेवढी संधी आहे तोपर्यंत करायला माध्यमांना सांगण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH40.